तर हॅलो फ्रेंड, तुम्ही हे छोटे टोमॅटो बघितले का? याला काय म्हणतात? छोटे टोमॅटो. आणि हे बघा बाजरीची भाकर. आज काय होतं माहितीये का? बोंबिलाची चटणी. बोंबीलमध्ये हे टोमॅटो टाकणार आहे छोटेवाले आणि बाजरीची भाकर. आणि आता बघा बोंबील भाजून घेणार आहे. तर बघा फ्रेंड, याच्यात ते छोटे टोमॅटो टाकले, हिरवी मिरची आणि लसूण फक्त दोन्ही असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा आता याच्यामध्ये टाकले बोंबील. आता थोडेसे मसाले टाकायचे, मसाले म्हणजे थोडीशी हळद आणि मीठ पण टाकलंय, थोडासा मसाला टाकला, काळा मसाला. मग बघा झाली आमची चटणी तयार. तर बघा फ्रेंड, झाली चटणी तयार. आता मी जेवायला बसते, या जेवायला. बाजरीची भाकर आणि चटणी. बघा फ्रेंड, आम्ही जेवायला बसलो आहे. माझी आई रागाने बघतो माझ्याकडे.
बोंबला.
बोंबिलाची चटणी मी टेस्ट करून दाखवणार आहे तुम्हाला कशी लागते त्या.
खा.
हाय बघ, मस्त झाली आहे, खूप छान.
दिस
बाय.